टीव्ही न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजचा ठळक घडामोडी भाजीग्या भाजी ताजी ताजी भाजी टोमॅटो भेंडी काकडी वांगी मिरची म्हणत सोनाळ मध्ये चुमुक शालेय आवारात भरवला विलोभनीय प्लास्टिक मुक्त आठवडी बाजार तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते आठवडी बाजाराचे उद्घाटन विद्यार्थी पालक व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मोठ्या प्रमाणात चुमुकल्या शाळकरी मुलांचं होत आहे सर्वत्र कौतुक भाजी घ्या भाजी टोमॅटो घ्या कांदा भज्जी घ्या या आरोळ्यांनी सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील सोन्या शाळेचे मैदान दणानून गेले। निमित्त होते चुमकल्याने भरवलेल्या प्लास्टिकमुक्त आठवडी बाजाराचे आठवडी बाजाराचे उद्घाटन हवप तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते आणि सरपंच बसवराज तेले भाजपचे युवा नेते आणि माजी सरपंच पती जग्मू वर्गे उपसरपंच संगप्पा मुचंडे माजी उपसरपंच चिदानंद तेली माजी सरपंच गलप्पा शिंगे लखन होनमोरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले सोनाळ गावातील सर्व शाळांनी यात सहभाग घेतला याला पालकांचा आणि ग्रामस्थांचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला बालवयातच पैशांची देवाणघेवाण व्यवहारिक ज्ञान मिळावे फळभाज्या रानभाज्या आणि पालेभाज्यांची ओळख होण्यासाठी हा बाजार भरवला होता सोनाळचे सरपंच बसवराज तेली उपसरपंच संगप्पा मुचंडी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सीताप्पा येतना नितीन शिंदे कन्नड शाळेचे मुख्याध्यापक एस एस बिरादार गंगाधर मठपती कुमार चौले श्रीशैल मुचंडी रफिक नदा यांच्यासह सो सोनाळ ग्रामपंचायत हद्दीतील सर्व कन्नड आणि मराठी शाळा व्यवस्थापनाचे सदस्य पालक व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा आठवडे बाजार भरवण्यात आला होता पालकांनी शाळेच्या या क्रियाशील उपक्रमाचे कौतुक केले बाजारातील उत्साह व लगबग पाहून पालकांनी व परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला या शालेय आठवडा बाजारात एका दिवसात मोठी उलाढाल झाली आठवडे बाजार सरपंच बसवराज यांच्या संकल्पनेतून आणि सहकार्याने भरवण्यात आले होते अशा प्रकारचा आठवडे बाजार या परिसरात पहिल्यांदाच भरवण्यात आला आहे याची उत्सुकता पालक वर्गासह लागून राहिली होती यशस्वीपणे आणि नियोजनबद्ध बाजार भरल्याने याचे सर्वांनी कौतुक केले टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नजीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट चला तर पाहूया तुकाराम बाबा महाराज काय म्हणाले ते आज सोड्या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीचं एक आठवडे बाजार जे पहिली दुसरी तिसरी ह्या वयगटातील मुलांचा गावचे सरपंच उपसरपंच आजी सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून भरवण्यात आला किमान एक पाचशेहून अधिक मुलं या ठिकाणी या बाजारामध्ये सामील झाले आहेत खरोखरच एक वेगळा उपक्रम शाळेतील शिक्षक टोप्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा मराठी शाळा यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला खरोखर जर बघितलं तर कोरोनाच्या काळामध्ये पहिली आणि दुसरी या दोन वर्ष जर बघितलं तर शाळेतल्या मुद्दा मुलांना घरामध्ये बसून शिक्षण चालू होतं त्यावेळेस मरण शक्ती म्हणून एकदा पुन्हा शाळेतील सर्व मंडळींनी एक वेगळा उपक्रम राबवला होता आणि त्यावेळेस मी एका कार्यक्रमला गेलो होतो आणि त्यावेळेस त्या मुलांना सांगितलं की भाजीपाल्याला नाव काय ठेवायचं त्याला काय म्हणायचं त्याला काय म्हणायचं हे प्रत्येक वेगळी वस्तू त्या ठिकाणी डिमो दाखवण्यात आला होता पण त्यावेळेस त्या मुलांना ते दाखवण्यामध्ये अडचण निर्माण होत होती त्याचं नाव त्यांना माहीत नव्हतं त्यांची स्मरणशक्ती त्या बाबतीतली किती आहे कुठल्या पद्धतीची आहे दोन वर्ष एवढा मोठ्या प्रमाणात गॅप पडल्यानंतर पुन्हा एक वेळ तितक्याच ताकदीने त्या मुलांना सक्षम बघण्यासाठी मी त्या कार्यक्रमामध्ये गेला असताना मी शाळेतील सरांना सांगितलं सर त्यांना हे दाखवू नका एक मोबाईल त्यांच्या हातामध्ये दिला आणि त्या मुलांना सांगितलं की ह्याच्यातलं यूट्यूब कुठं आहे ते काढून दाखवू ह्यातलं लॉग कुठं आहे ते काढून दाखवू तर पाच वर्षाच्या मुलानं अगदी ए जीमध्ये ते काढलं दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जो गॅप पडला होता तो भरून काढण्यासाठी पुन्हा एक वेळ या सोन्या सर्व शिक्षक टॉप त्याचबरोबर मॅडम या सर्वांनी परिश्रम घेतला आणि तितक्या क्षमतेने ते मुलं आज पुन्हा एक वेळ बाजारामध्ये ह्या ठिकाणी दिसतात आणि दाखवण्याचं काम गावचे सरपंच बसुराज केले आहेत जगकुंड साहेब आहेत सगळेच गावातील मंडळी आहेत आजीमध्ये सर्व पदाधिकारी आहेत या सर्वांचं मन भरून कौतुक की येणाऱ्या मुलांना एक चालना देण्याचं काम त्या माध्यमातून होत आहे भविष्यामध्ये म्हैसाळचं पाणी जत तालुक्यामध्ये जर आलं तर हे बाजार आठवडे बाजार जे आहे एक दिवसापुरतं मर्यादित न राहता तर ते कायमस्वरूपी तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं वेगवेगळे डाळींचं उत्पन्न असेल द्राक्ष उत्पादन असेल एक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मुलांच्या माध्यमातून एक वेगळाच संदेश सरकार दरबारापर्यंत पोहोचण्याचं काम आज खरोखरच विविध पातळीवरती काम चालू आहे तालुका प्रतिनिधी जिल्हा प्रतिनिधी यांच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयत्न केले जातात त्यांच्याही प्रयत्नाला यश ये येऊ आणि लवकर पाणी आमच्या तालुक्यामध्ये ही मापक अपेक्षा धन्यवाद जय बागडे पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा वेल ऐकन दाबायला विसरू नका